आपले हा भावी आमदार अजितभाऊ गव्हाणे ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केले ते आमचे या भागातले सगळ्यांचे लाडके. माझा तर मुलगाच आहे, मी लाडच करतो. राहुल भाऊ, समीर मासुळकर, ज्यांनी व्यवस्थित आपल्याला मतदारसंघ आणि इतर गोष्टी सांगितल्या ते आमचे विनायक भाऊ. आता त्यांनी सांगितलंय विनायक नाव का ठेवलं, गणेश चतुर्थीला जन्मलाय. आता त्यांनी कुठं सोंड फिरवलं तर ते आपल्याकडेच येणार आहे. तेव्हा विनायक फार महत्त्वाचा आहे. आणि नजीरभाई नजीरभाई पन्नास वर्षापासून माझे मित्र आहेत. चौकाला मस्जिदचे अध्यक्ष झाल्यापासून त्यांनी चौकालाचं मस्जिदचं खूप सुंदर असं मस्जिद बांधलेलं आहे आणि समाजाला एकत्र ठेवलेलं आहे. ते आमचे नजीर दरसगार, रशीदभाई, इतर सगळे पंकज आणि काय आता शिक्षण मंडळात होते वगैरे वगैरे बरेच लोक आहेत निवृत्ती वगैरे. त्यांना मी त्या जास्त नाही पण ते खाली शिक्षण मंडळात बसायचे, मी तेव्हा नगरसेवक होतो. हे सगळे मित्र परिवार. आणि सगळ्यात महत्त्वाचे माझे सतीश मुलगा म्हणला की सगळ्यांना वर घ्यायचं का, हे माझे जुने मित्र आहेत, म्हणजे चाळीस वर्षापासून माझ्याबरोबर आहेत. पण कोणाकोणाला घ्यायचं, मग सतीशला म्हणलं कुणाला एकाला घ्यायचं, सगळ्यांना घ्यावं लागेल. काय जुने आहेत, काही नवीन पदाधिकारी आहेत, काय समाजाचे आहेत, काय माझे उत्तर भारतीय आहेत, काय मुस्लिम आहेत, काय जैन, असं प्रत्येकाचं जर मोजलं एवढ्या लोकांना इथं खुर्च्या बी नाहीत. म्हणून सतीशला म्हणलं रागवणार नाहीत, ते मित्र आहेत माझे. म्हणून समोर बसलेले सगळेच माझे मित्र, प्रत्येकाचे नाव घेत नाही मी. आमचा ज्ञानेश्वर शिंदे कुठं मागं बसलाय, ते सगळेच संत सत्यवान मागं बसलाय. आणि विशेषतः ज्यांनी माझ्यावर चाळीस वर्ष सतत प्रेम केलेले, मला आशीर्वाद दिलेले आहे, पाठिंबा दिलेले आहे, सगळे माझे ज्येष्ठ माता भगिनी आणि तरुण मित्रांनो आणि माझ्या भगिनींनो, तुमच्या जीवावरच आम्ही सगळे करतो. तुम्ही आम्हाला चाळीस वर्ष निवडून देता आणि आम्ही तुमच्यावर असतो, म्हणून तुम्ही सगळे माझे माता भगिनी. या ठिकाणी इलेक्शन निवडणूक आहेत, निवडणूक हे उमेदवारांनी सांगितले काय काय करणार आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा देशातलं राज्यातलं घडामोडी सांगितलं. पण मी एक सांगेन येणारा काळ वैरायचा आहे, म्हणजे रात्र वैरायचे जागे राहा असं काहीतरी म्हणणं आहे, पण आपल्याला जागे राहायचं आहे. कारण कुठून पैसा येतो आपलेच कार्यकर्त्यांना त्यावेळेस वेगळ्या पद्धतीने कुठेतरी घेऊन जायला लागतो. आणि या सगळ्या गोष्टीला आपल्याला सावध, तुम्ही ज्या आतापर्यंत माझे जे पाठीमागे राहिलात, मला सपोर्ट दिलात, मला पाठिंबा दिलात. आता राहुल भाऊनी सांगितलं, एक आदर्श व्यक्तिमत्व आणि स्वच्छ चरित्र असणारा हा उमेदवार आपल्याकडे आहे, शिकलेला आहे, इंजिनियर आहे. अजित भाऊनी सांगितलंय माझं शिक्षण काय, इंजिनियर वगैरे वगैरे नाही सांगितलं, इंजिनियर आहे. त्यांचे वडील बँकेचे मॅनेजर होते, ते बी अठ्ठ्याहत्तरला नगरसेवक होते. म्हणजे चांगल्या घरात चांगले संस्कार झालेला हा उमेदवार आपल्याला लाभलेला आहे. आणि आदरणीय शरद पवार साहेबांचा पक्ष आहे. आता अजित गवणे साहेबांचं भाषण संपलं, तिकडे तुतारी वाजली आणि त्याने म्हणजे आता तुतारी वाजली बघा, म्हणजे तुतारी वाजणारच आहे. म्हणून या ठिकाणी अजित भाऊसारखा एक चांगला कार्यकर्ता जर आमदार होणार असेल, निश्चितच या शहराचं वैभव आपल्या आमच्या पोरांनी सांगितलं, दोन्ही समीर भाऊंनी सांगितलं, राहुल भाऊंनी सांगितलं, प्रभाग क्रमांक नऊ मधले सगळेच मतं तुम्हाला. अजित भाऊ प्रभाग क्रमांक अर्धा भाग आमचा आहे, अर्धा तिकडे पिंपरीत आहे. म्हणजे अजमेरातला समीर भाऊ आमच्या अजमेराचा मतदारसंघ आहे, पण रोडच्या उजव्या बाजूला तुमचा आहे, डाव्या बाजूला आपला नाही, पिंपरीला आहे. म्हणजे आपल्याला परवा क्रमांकात फार मोठा साठ सत्तर हजार मतदार आहे, पण तेवढं सगळे असते तर इथंच भरपूर मतदान लीड झालं असतं. पण आमचा लीड निश्चित तुम्ही तुमच्या आमदारकीच्या काळात आठवण राहणार आहे. तुम्ही सांगितलं की आमचा विलासराव दोन वेळा निवडून आले, त्यांना आम्ही निवडून आणलं, पण तिसऱ्यांदा ते मला मी उभं राहिलो मला म्हणलंच नाही, अण्णा उभं राहू नको मी पडेल. आणि नेमकं पंधरा हजार मतं मला पडले आणि ते पंधरा हजारनीच पडले. थोडं म्हणलं असतं अण्णा उभं राहू नको तर त्यावेळी मी ऐकलं असतं, पण आलंच नाही. आमचा माणूस आहे ना ते वेगळाच आहे, तो बघतो तो अंत म्हणजे काय काय होणार आहे, उभं राहून दे, काहीतरी होईल, म्हणजे आपला फायदा होईल. कधी कधी आपल्याला आपला विचार सुद्धा धोक्याचा असतं आणि तो त्यावेळेस धोका त्यांना झाला. म्हणून काही गोष्टी समाजाच्या दृष्टीने समाजाचा जे विचार असतो त्या पद्धतीने आपल्याला चालवावं लागतं. मी चाळीस वर्ष नगरसेवक आहे, आज माझ्या शब्दाला सगळं मान आहे, पण मी लोकांचं ऐकतो. हे सगळे माझे कुटुंब आहे, मतदार नाहीत, माझं एक कुटुंब आहे.
आणि यांच्यावर असतो मी त्या सगळ्या समाजाच्या, माझे उत्तर भारतीय असो, मुस्लिम असो, बंगाली असो, गुजराती असो, माझ्या ह्या सगळ्या भगिनी असो, माता असो, हे मित्र असो, सगळ्यांच्यावर असतो. एखादा लहान पोरगा आला ना, तो अण्णा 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 लगेच थांबतो, विचारतो काय रे बा, काय तुझं अडचण आहे का? आणि तसंच पद्धतीने आमचा राहुल भाऊ सुद्धा माझ्यापेक्षा एक पाऊल पुढे आहे कामाला. आमचा सतीश काम करतो, आमचा अमित काम करतो, माझे जावई काम करतात, ऋषिकेश काम करतो, सगळेच काम करतात. आमचे नातेवाईक सुद्धा सगळे लोक प्रत्येक जण जमेल असे काम करतात. आणि सगळे नातेवाईकच आहेत माझे, हे जे बसलेले आहेत ना नातेवाईकाचे. आमचा माझ्या राहुल भाऊंचे दोन इलेक्शन, माझे पाच. माझ्या प्रत्येक इलेक्शनला बासष्ट त्रेसष्ट मतदान, मतपेटीचे मतदान व्हायचं, बासष्ट त्रेसष्ट टक्के मतदान मला एकट्याला मिळायचं. पण राहुल भाऊनी माझ्यापेक्षा दोन टक्के पुढे गेला. राहुल भाऊला दोन वेळा चौसष्ट पासष्ट टक्के मतदान झालं मतपेटीतला. म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या आमच्या हे जनता जनार्दन आहे, यांनी आम्हाला सांभाळलंय, तारलंय आणि प्रत्येक वेळा मदत केलेली आहे. थोडं बदललंय थोडासा. त्या माझ्या वेळेचा काळ मला वर्गणी मिळायचं, सकाळी उठलं का एकाकडे चहा, एकाकडे नाश्ता, दुपारी जेवण, रात्री जेवण, पार अकरा वाजता घरी येतो, सगळे सगळ्याकडे जेवण खाऊन येऊन अकरा वाजता घरी यायचो. आता तसं नाही, आता बरंच काही गोष्टी द्यावं लागतात. आता थर्टीन त्या शिस्तीने भागत नाही, पण जग पुढे गेलाय, जाऊन दे. पण आमच्या भगिनी त्यांना सांभाळतील, त्यांना जे असे काही लोक आहेत त्यांना म्हणतील तर घरीच थांबा. मी ब्याण्णवचा एक जोक सांगतो तुम्हाला. ब्याण्णवला मी जेव्हा उभं होतो, काही घरात असे मत ठरायचं कोणाला द्यायचं कोणाला द्यायचं. एका घरात नवरा बायकोचं भांडणं चालू झालं, ते दोन तीन दिवस सतत भांडणं लागले. तो काय करायचा, रोज संध्याकाळी रात्रीचा मित्रावर जायचा आणि दारू पिऊन यायचा, आणि रोज ते बायको भांडायचे. अहो तुम्ही दारू पिता पण अण्णांच्या विरोधात दारू पिता. ते काय ऐकत नव्हतं, रोज रोज भांडणं भांडणं. छोटी मुलगी सातवीत होती, त्या सातवीतली मुलगी म्हणली, अहो पप्पा मम्मी तुम्ही का भांडता? ते असं असं आहे. ते म्हणले पप्पा आमचे अण्णा शाळेत येतात, आम्हाला खाऊ देतात, आम्हाला फुटबॉल देतात. माझी शाळा नव्हती तेव्हा, महापालिका शाळेचे. म्हणजे तुम्ही कशाला कोणाकडे जाता? त्या सात सातवीतल्या असणाऱ्या मुलीने त्या वडिलांचं मत वळवलं आणि पूर्ण कुटुंब माझ्यावर राहिलं. असं हे पूर्ण नेहरूनगर आहे. एका रात्रीत अण्णांच्या बरोबर राहणार म्हणजे अजित भाऊच्या बरोबर राहणार आहे.
कुणी काही देऊन दे, कुणी काही करून दे. बघा आता या इलेक्शनला काहीतरी पूर्ण डाटा एकत्र करायचं होतं आणि कलेक्टरची परवानगी घेतली आणि सगळे कॉम्प्युटर एकत्र आणले काहीतरी आधार कार्डमधले. देव कुठं असतो बघा, देवाचा बी काही फटका असतो. त्यावेळेस सत्तर कॉम्प्युटरचे आधार कार्डचे बंद पडले. जे तुमच्या विरोधात जे उमेदवार आहेत त्यांनी कलेक्टरची परवानगी घेतली निश्चित, सगळे आधार कार्डचे कॉम्प्युटर जे आणले त्या ठिकाणी मशीन आणि त्या संपूर्ण मतदारसंघाचा डाटा एकत्र बंद माहिती एकत्र जमा करायचं होतं, ते आधार कार्ड मशीनच बंद पडले पासष्ट. हे अशा प्रकारचे कुठून फटका कुठं बसेल, कोणाच्या आपण कुठल्याही मतदार उमेदवाराच्या विरोधात मी जास्त बोलत नाही कधी. मी चाळीस वर्ष कधी कोणाच्या, आमच्याकडे खूप लोक कधी कधी बारा तेरा आठ दहा पार शेवटच्या रात्रीपर्यंत म्हणतात मध्ये मतदान उद्या सकाळी होणार आहे, आज रात्रीपर्यंत एकत्र मिटिंग होती. उमेदवार वेगळे वेगळे असतात, एकत्र मिटिंग होती, म्हणजे अण्णा पडणार आहे, अण्णा पडणार आहे. आणि मतदानात जेव्हा एवढं मोठं प्रचंड मतदान मिळतं ना, मग काय म्हणतात अण्णांनी जादू केलं. अरे जादू केलं असतं केव्हा लोकांनी चाळीस वर्ष मला मारून टाकलं असतं, का ते लिंबू फिरून मारून टाकलं असतं. ते चालत नाही अलीकडं. तुम्ही मटण खायला घाला, काय घाला, लोकांच्या मनात जे आहे, तुमच्या मनात जे आहे ते नेहरूनगर आपला एक आहे, तो एक ठेवायचा आहे. तुम्ही खऱ्या अर्थाने माझ्या पाठीमागं आहेत, जे आपला उमेदवार आहे त्याला पूर्ण पाठिंबा द्यायचा आहे, त्याच्या मागं ठामपणे उभं राहायचं आहे. टाळ्या वीस टक्के टाळ्या नाही झाल्या, नाही झाले, चाळीस टक्के झाले आता. एकदा जोरात टाळ्या वाजवा बरोबर अजित गावडेसाठी. हा आहे आता थोडं वेळ तुम्हाला जेवण आहे, चिंता करू नका, काय तुमच्या टाळ्या वाया जाणार नाही. आणि म्हणून हे कुटुंब आपलं एक ठेवायचंय, अण्णांच्या मागं ठेवायचंय. अण्णांच्या मागं म्हणजे राहुल भाऊंच्या मागं. आणि राजीव अजित गावनेने सांगितलं की राहुल भाऊ मोठं पद आहे, राहुल भाऊंचं लक्ष वेगळं आहे, ते अर्जुनसारखं तर पाण्यात बघताना ते माशाच्या त्या डोळ्यावर बाण नाही त्याचं. तुम्ही सगळ्यात मोठं पद नको, त्याच्यात तुम्ही जे घेतलं ते पदावर डोळा आहे त्याचा. ते म्हणते आमच्या पप्पाला ते पद मिळाले, आता तेच तिथं कशाला. थोडं मला ते खजिना जर चावी आहे ना त्याला बघून दे ना शहरात काय चाललंय.
शंभर टक्के नगरसेवक आहे हे सगळे त्याचेच आहेत. हे माता भगिनी, ह्या मित्र परिवार आमचं सगळं. आता नजीरभाई सारखा माझा मित्र आहे, आमचे हे सगळे मुस्लिम इथं बसलेत सगळे. मयूर बोनारामध्ये आमचे दोन लोक, सगळ्यांना आमचं सतीश शेठ म्हणला सगळ्यांना वर बोलवायचं का, कुणाला ते बोलवायचं आणि कुणाला म्हणजे राग येईल म्हणून कुणाला बोलवलं नाही. पण माझे मित्र चाळीस वर्षापासून एक टक्का सुद्धा कमी झालेलं नाही. जे चाळीस वर्षापूर्वी सेवन्टी एटला मला काही लोकांनी शंभर मतांनी थोडासा पराभव झाला माझा सेवन्टी एटला, सेवन्टी एटपासून माझ्याबरोबर लोक आहेत, अठ्ठ्याहत्तरपासून. आणि शहाऐंशीला सगळ्या शहरात एक नंबरचे मतं मला मिळाले, एक नंबरचे. पैसा नव्हता, काही नव्हतं, लोकांनी कोणी शंभर रुपये द्यायचे वर्गणी आणि सुपारी पान नारळ कोणी पाचशे रुपये द्यायचे. अशा पद्धतीने मी व्यवसाय करत होतो, पण त्या व्यवसायात पैसा मिळायच नाही. आता लई मिळतं. आता तुम्ही सांगता ते काय काय लोक नगरसेवक झालेत, आता ते सगळं काय खोके मोजतात, तेव्हा आम्हाला काय ते एक रुपये दिसत नव्हतो. तुमचे वडील जेव्हा नगरसेवक होते तेव्हा तर महापालिकेचं बजेट बी नव्हतं. ते अशा काळातून नगरसेवक झालेले खरे नगरसेवक म्हणजे लोकांचं कामाचे जाणीव असणारे नगरसेवक. आमच्या काळात भांडणं नव्हते, काही मिळत नव्हतं पण भांडणं नव्हते. पण आताच्या काळात आता काहीतरी दोनशे कोटी तर कुठेतरी हॉटेल म्हणतात परदेशात, काय म्हणतात हो लोक. आता मी हे ऐकलं घाबरलो, त्याला दोनशे कोटीचं हॉटेल बाहेर देशात ते बी म्हणजे कुठं कुठं माणूस पैसे कमवतो बघा. पण जास्त पैसे आल्यानंतर मला सुद्धा लोक खूप म्हणे राजकारणात असताना म्हणायचं, अहो अण्णा तुम्ही दोन नंबरचं काय नाही केलं, बेरबार नाही केलं, वाईन शॉप नाही केलं, हे नाही केलं ते. मी जर शहाऐंशीला निवडून आल्यापासून जर दोन नंबरच्या मागं लागला असतो, माझा सतीश राहुल एक नंबर राहिला नसता. आज ते लोक समाजाचे काम करतात, माझा अमित बी असो, जावाय असो, यांना त्या मी केलेले काम, मी जे सांभाळलेले, मी लोकांबरोबर राहिलेले हे जाणीव आहे. पैसा नुसतं काय नसतं, लोक पाहिजे. तुम्ही चार लोक आपल्याबरोबर आहेत तरच हे जग आहे. म्हणून या ठिकाणी आपण पैशाच्या मागे लागण्यापेक्षा समाजाचं काम, समाजाचं हित, लोकांचं काय, लोकांच्या अडचणी. आमचा विनायक म्हणला की रात्रीचं काय झालं, मी लुंगी लावून कधी गेलो नाही कुठं, पॅन्ट आणि शर्टच घालून गेलेलो आहे. ते काही गारा जरा दारात जर बघितलं असेल, वाढत नाही गेलो. मी रात्रीच आमच्या इटलनगरमध्ये एवढ्या पाण्यात फिरलोय, तेव्हा लय घर आहेत त्या पाण्यात जायचे, एवढ्या पाण्यात फिरलोय. पण सुदैव असं आहे, माझं नशीब असं आहे, माझ्या वार्डात रात्री दहा साडे दहा नंतर कुठेही काही एक एखादा टक्का होतो, कुणी आजारी काय मग पण कुठले अनुचित प्रकार कधी झालेले नाही. गेल्या चाळीस वर्षात माझा हा पब्लिक, माझा नागरिक व्यवस्थितरित्या दिवसभर काबाड कष्ट करेल, धंदा करेल, धान काय व्यवसाय करेल आणि दहा नंतर शांत राहतं नेहरूनगर. चुकून एखाद्या ठिकाणी काहीतरी घडतं, ते सगळ्याकडे असतं. फार सुशिक्षित वर्ग म्हणतो आपण अजमेरला, तिथेही घडतं. हो मग समीर भाऊ घडतं ना. मग आपल्याकडं अशा पद्धतीने नेहरूनगरचं वातावरण आहे. निश्चित आपला हा वातावरण आपल्याला शेवटपर्यंत, आता इलेक्शन मला वाटतं पंधरा नोव्हेंबरपर्यंत होतील, कारण हे ऑक्टोबरलाच व्हायला पाहिजे. त्या नगर महारा महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या नियमाप्रमाणे हे इलेक्शन आमदार, नवीन आमदार हा ऑक्टोबरलाच निवडून यायला पाहिजे असं काहीतरी नियमाच आहे. आणि पंधरा नोव्हेंबरला शपथविधी काय असेल तर घ्यायला पाहिजे असं काहीतरी आहे. मी आजचं पेपरला वाचतो भाऊ, मी काय जास्त पण पेपर वाचलं तर तेवढं कळतं. पण पंधरा नोव्हेंबरच्या आत होतील. आणि काय तरी जर केलं काय आता आता हे त्यांच्या विरोधात चालले म्हणून कुठं काय अत्याचार वगैरे वगैरे, तेव्हा त्यांना ते राष्ट्रपती राजवट बी आणता येणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे इलेक्शन जागृत राहायचं आहे. तुम्ही सगळे जण ह्या मतदारसंघातले जे मतदान आपल्याला पंधरा सोळा हजार मतदान आपल्या बाजूने होतोय, कुणी काय करून दे मतदान कमी होणार नाही आणि ते कमी व्हायचं नाही, होऊन द्यायचं नाही. तुम्हाला काही मित्रांना मी आज सांगतो, मेरे जासूस सभी जागे आहे. हाँ, ते शोले डायलॉग माहिती आहे ना, हमारा जेल में भी सुरुंग. त्याचा मी वास ते सगळ्यावर लक्ष ठेवून आहे, कोण कुठं काय करतं, कोण कुठं काय करतं. तेव्हा माझे तुम्ही घरातले, मी घरातले म्हणलोय, मतदार म्हणलेलं नाही अजून, माझे घरातले कुटुंबीय तुम्ही लोक आहात, घरातल्या प्रमुख आहे मी. आता तुम्ही अण्णा म्हणता का नाही मला, मग प्रमुख आहे. मग घरातल्या प्रमुखने सांगेल ते आपल्याला पाळायचं आहे. आणि ते प्रमुख काय सांगतील, आपले अजित भाऊंना निवडून आणायचं आहे. पण तुमचा सहभाग असणं गरजेचं आहे. आता काही कार्यकर्त्यांनी सांगितलं की महिला आमचा विनायक तर आता फार अक्कल त्यांनी समोर सगळे सांगितलंय, ते आईस्क्रीम खाण्याचं ते बी सांगितलंय. तर कुठे चिखलात पाडून देऊ नका आपल्या, नाही ते पोरगा म्हणून उचलू नको आई, तुम्ही सांगितलं चिखलात उचलायचं काय.
म्हणून आपल्याला सावध राहायचं आणि सावध राहून आपल्याला प्रत्येक एक जण प्रत्येक शेजारी पाजाराला समजून सांगून आपल्याला ते मतदान एकत्र करायचं आहे. तुम्हाला बरेच दोन तीन महिने, दोन तीन महिन्यात खूप काय होतील. आता काय ते पैठणी साडी सुद्धा कार्यक्रम येईल, मग ते पैठणी साडी जमला म्हणून तुम्ही धावत जाताल, पळत जाताल, कुठेतरी पडताल. त्या पैठणी साडी अजून पडलं तर मुलगा मागं म्हणेल, हे उचलू नका माझ्या आईला, पैठण साडी पळालेली. असं नको व्हायला. आपल्याकडं आपला स्वाभिमान कधी कुणाला घाण ठेवायचा नाही. तुम्ही अण्णांचे माणसं आहेत, त्या पद्धतीनेच राहायचं. नेहरूनगर हे आपलं अखंड नेहरूनगर आहे. आजपर्यंत नेहरूनगरचं नाव आता आहे का आपल्याकडे? कुठं खड्डा बिड्डा आहे का? कुठं पेपरला येते का बातमी? सगळ्यात राहुल भाऊनी चांगलं काम केलेलं आहे. फुटपाथ सुद्धा एवढं रंगीत बेरंग केले, काय त्या दगडांचे ते फुटपाथ लोकांना बसायला ते शो शोभा असं केलेलं आहे. म्हणून आपल्याला राहुल भाऊ ते एकदम चांगलं काम आहे आणि तुमच्या सगळ्यांना आवडेल असं काम आहे. हा कोणाचं असू, राहुल भट आले ना, मित्रपरिवार आले ना, भाऊ असं असं माहीत झालेलं आहे, काय जा किती बाहेर राहुल असं असं त्या डिलिव्हरी आज ना, अरे असे राहुल भाऊ फार सगळ्यांना जवळच आहे आणि सगळ्यांना मदत करतो. अण्णांच्या काळात नव्हतं ते, अण्णांच्या काळात असे काही कामं होत नव्हते, म्हणजे ते पैसाही नव्हता आणि मागत बी नव्हते. पण आता सगळ्या गोष्टी तुम्हाला जवळून मिळतात आणि म्हणून हक्काचं सोडून पळत्याच्या मागं जाऊ नका. आपल्याकडून आपल्या उमेदवार सज्जन आहे, सुशिक्षित आहे, काय देणार नाही तुम्हाला, पैठण साडी देणार नाही आणि बिर्याणी बी देणार नाही, पण मतं तुम्ही द्यायचंय. पाच वर्ष तुम्हाला तुमचा स्वाभिमान, तुमचे कामं, तुमच्या भागातल्या अडचणी. मला वाटतं आमचे ताई जे अजित भावाचे मिसेस आहे, बचत गटचे प्रमुख आहे, त्यांचा एक महासंघ आहे. मी महापौर असताना त्या पंडित गवळींच्या त्या मंगल कार्यालयात गेलतो, तेव्हा त्यांनी त्या बचत गट आणि महासंघाचा कार्यक्रम केला. ते आमचे एक कोकणी पोरगी त्यांच्यावर असते, काय ते शिंदे, हा ती सुद्धा त्याचे त्यांचे बी बचत गट चांगले आहेत. म्हणजे बघा, ताईंचं काम सुद्धा बचत गटच्या माध्यमातून त्या परिसरात चांगलं आहे. चार वेळा नगरसेवक झाले आहेत. सासवडी फुग्यांची आहे, म्हणजे भोसरीतले फुगे सासरवाडी, ते बी गावाने गाववाले, साडू जालिंद्र शिंदे. हे हे बघा गाववाले आतापर्यंत काय आहे, भोसरी गाव भोसरी गाव, पण गाववालेच आता प एकदम आता सगळ्यांचं आवडणारा म्हणजे सगळ्यांच्या त्या ठिकाणी आवडीचा असा उमेदवार पुढे आलेला आहे. त्याच्यामुळं आणि आमच्या अजित भाऊंचं डोकं लय भारी, विष्णू नेवाळांचीच पोरगी केली त्यांनी मुलाला, म्हणजे मौर्यवस्ती चिखली बिकली भाग तिथे कव्हर केलं. आणि आमचा पंकज भाऊ बी आहे, हे बी चार नगरसेवक निवडून आणले यांनी. आपल्या शहरातलं चार पॅ दोन पॅनेल फक्त दोन ठिकाणी आलं, एक यांच्याकडे तळवडे आणि एक नेहरू नगर. म्हणजे चार नगरसेवक असणारे प्रभाग दोन आहेत, एक नेहरू नगर आणि एक तळवडे, आणि ते दोन्ही प्रभाग अजित भाऊंच्या मागे आहेत. म्हणजे किती नशीब घेऊन आले अजित भाऊ. नगरसेवकला तर पडले नाहीत, आमदारकीला पडणार नाही. आणि अण्णांकडे देऊ शकते आहे का नाही? मग सगळ्या बंधू भगिनीनो, हा आवाज नाही आला. हा अजित भाऊ जिंदाबाद, जिंदा. घोषणा बी करता येत ना हो, कसे मदत देणार तुम्ही? मोरीचा एकटाच आवाज. आमच्या भगिनी मग आहो तुम्हाला जेवण नाही मिळणार असं आवाज नाही दिला तर. सगळ्यांनी एक आवाज करा, अजित भाऊ बस. अशा पद्धतीने सगळ्यांनी एकजूट एका विचाराने आणि आपण येणाऱ्या निवडणुकीला तुम्ही स्वतः उमेदवार, अजित भाऊ नाही तुम्ही. तिथं अजित भाऊ आले नाही, तिथं आले नाही असं काही सांगायचं नाही. तुम्ही स्वतः पुढे जायचं, लोकांना सपटून पटून सांगायचं. लोकांचे फार मोठे अडचण असतील, राहुल भाऊ आहे, राहुल भाऊ सांगायला तुम्हाला काही संकोच वाटत असेल, अण्णा आहे, सतीश भाऊ आहेत, अमित आहेत, आम्ही सगळे आहेत, जयंत आहे आमचा जाव आहे, हे आमचे मित्र परिवार सगळे आहेत, हे सगळे कार्यकर्ते आहेत आणि फार महत्वाचे आहेत. आता हे कानिटकर माझा जुना मित्र आहे, पण सगळेजण मित्र आहेत माझे. आमचे शांताराम शिंदे समीर कार्यकर्ता आहे, काम करायला. हा काय राहुल भाऊ काय म्हणताय, समीर भाऊला रिकामं सोडू नका, काय काम असेल समीर भाऊने सांगा. पण अजमेरला जावं लागेल. समीर भाऊने काय सांगितलंय की राहुल सांगा, आम्ही तिकडे जास्त लांब आहे म्हणून समीर भाऊ समीर भाऊंकडं अजमेरात लोकांनी जायचं. आणि राहुल भाऊंचं काय दरबार चालूच आहे रात्रंदिवस. शहरात कुठेही नसतील आठ नऊ लोक काम करतात ऑफिसमध्ये.
हा. आणि म्हणून आपण सगळेजण आता खूप वेळ झाले, सगळ्या महत्त्वाच्या लोकांचे भाषण झालेत. आता अण्णा आपल्याला काय काय सांगितलं, पण महत्त्वाचं मी सांगतो, येणाऱ्या निवडणुकीला आपण सगळेजण एका विचाराने एकत्र राहून गट्ट्या गट्ट्याने मतदानाला जायचं, एक एक जण जायचं नाही, दाखवून द्यायचं हे आमचे एवढे लोक आम्ही चालले तुतारी वाजवायला. तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलात, राहुल भाऊच्या विनंतीला मान देऊन आलात, सगळेजण एवढा वेळ थांबलात आणि तुमच्या सगळ्यांचं सगळ्यांनी आभार मानलेले आहे. मी.